नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे विषय, जे ज्वलंत विषय आहेत, ते आपण नैमित्तिक पद्धतीने चर्चा करत असतो, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने माहिती घेत असतो. काल एक महाराष्ट्राच्या आणि पुण्याच्या दृष्टीने महत्त्वाची घटना मला असं वाटतं की ती लोकांपुढे मांडली पाहिजे. पुणे जिल्हा हा औद्योगिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि वेगवेगळ्या सेक्टरमध्ये खूप प्रगत जिल्हा आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आपण चाकण हे एक औद्योगिक क्षेत्र म्हणून नावारूपाला आणलं. जगभरातल्या ऑटोमोबाईल कंपन्या, वाहन उद्योग क्षेत्रातल्या कंपन्या आणि त्याच्या उद्योग, मेन उद्योगांच्या बरोबर ज्या सहाय्यभूत ठरणाऱ्या गोष्टी तयार करणाऱ्या कंपन्या असतात, अँक्सिलरी इंडस्ट्रीज त्याला म्हणतात, या चाकण औद्योगिक क्षेत्रात MIDCमध्ये खूप चांगल्या पद्धतीने विकसित झाल्या. या परिसराचा चेहरामोहरा बदलला, अनेक त्यातले प्रश्नही निर्माण झाले, पण एक आर्थिक सुबत्ता येण्याच्या दृष्टीने पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात त्या दृष्टीने एक औद्योगिक क्षेत्र निर्माण झालं. पण गंभीर गोष्ट काल एक अशी लक्षात आणून देण्यात आली ती काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस जयराम रमेशजी यांनी, की या चाकणमधून 40 ऑटोमोबाईलच्या कंपन्या परराज्यात शिफ्ट झाल्यात. त्या गुजरातमध्ये गेल्या, तमिळनाडू, कर्नाटकमध्ये गेल्या आणि हा विकसित महाराष्ट्राच्या दृष्टीने, प्रगत महाराष्ट्राच्या दृष्टीने एक मोठा धक्का आहे. या आधीच्या काळातही आपण हिंजवडी IT पार्कमधल्या कंपन्या कशा त्रास सहन न झाल्यामुळे निघून गेल्या आणि त्यांना अन्य राज्यांनी कशा पायघड्या घातल्या याच्यावर बोललो होतो. अनेक चर्चा वेगवेगळ्या माध्यमातून त्याच्यावर झाली. पण आज चाकणच्या MIDCमधला हा जो मुद्दा आहे तो मला असं वाटतं की महाराष्ट्राने, महाराष्ट्रातल्या प्रशासन, शासन आणि सर्वसामान्य जनतेने खूप गांभीर्याने घ्यायची गरज आहे. अमेरिकेत जसं डेट्रॉइट आहे की जे ऑटोमोबाईलचं हब समजलं जातं, तसं भारताचं डेट्रॉइट म्हणून चाकण उदयाला आलं होतं. यात फोक्सवॅगनपासून, मर्सिडीजपासून सगळ्या कंपन्या जगभरातल्या महत्त्वाच्या या पट्ट्यात आहेत, तळेगाव ते चाकण या पट्ट्यात. आणि त्यामुळे याच्यात रोजगाराची संधी, व्यवसायांची संधी आणि हा परिसर वाढत असताना पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राला एक सुबत्ता देण्यासाठीचा हा खूप मोठा घटक आहे असं मला वाटतं. पण जर 40-40 कंपन्या परराज्यात शिफ्ट झाल्या असतील आणि चाकण औद्योगिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला सरळपणे पाठिंबा दिला असेल आणि मान्य केला असेल, त्याचा अर्थ असा आहे की आपण धोरणाच्या दृष्टीने प्रचंड चुकलेलो आहोत.
दोन बाजूने या गोष्टी झाल्यात. राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री यांनी सगळ्यांनी देश परदेशात जोरजोरात सांगितलंय की महाराष्ट्राची औद्योगिक प्रगती आणखी वेगाने झाली, मोठी गुंतवणूक आली. यातल्या आकडेवारीनुसार तर खूप फसवणुकीची आकडेवारी हे दरवेळी लक्षात आलं आहे की ज्या ऑनगोईंग प्रोजेक्ट्सला पैसे येतात ती FDI foreign direct investment आली असं दाखवून, गुंतवणूक आली असं दाखवून आपण किती महाराष्ट्रात गुंतवणूक आली असं या काळात सांगितलं गेलं. ती तशी महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक आहे. ती यथावत आपण त्या आकड्यांवर जाणार आहोत, ते आकडे लक्षात येतील आणि ते पुढच्या काळात येतील, योग्य वेळी आपण त्याच्यावर बोलू. पण या 40 कंपन्या जाणं म्हणजे या 40 कंपन्यांमध्ये काम करणारे लोक, त्यांचा रोजगार, या 40 कंपन्यांच्या भोवती असलेले बाकी उपउद्योगांचे जाळं, त्यांचा व्यवसाय, त्याच्याबरोबरीने आता आणखी कंपन्या जाण्याचा विचार करतायत, ती एक मोठी शक्यता. या सगळ्याचा विचार केला तर महाराष्ट्राला औद्योगिकदृष्ट्या ढासळवायचं आहे का आणि महाराष्ट्र खिळखिळं करायचं आहे का याची एक क्रोनॉलॉजी आपल्याला लक्षात येते. ती राजकीय सामाजिक क्षेत्रात असो किंवा औद्योगिक शैक्षणिक क्षेत्रात असो. काय करण्यात आलंय, चाकण असो, हिंजवडी असो, या फार मोठा व्यवसाय करणाऱ्या MIDCs आहेत. या उद्योग क्षेत्रामध्ये लोकांना जायला रस्ते देऊ नयेत, सुरक्षा व्यवस्था नीट पुरवू नये, लोकांना, काम करणाऱ्या लोकांना, त्या कंपन्यांना गुंडांकरवी भीती घालायची, दहशत निर्माण करायची, जेणेकरून हे उद्योग इथून पळून जातील. हे एक मोडस ऑपरेंडी तर नाही ना अशी शंका माझ्यासारख्याला वाटतीये, कारण या क्षेत्रात मी काही काम केलंय. तैवानची फॉक्सकॉन कंपनी पुणे जिल्ह्यात येण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काय केलं, गुजरात विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ही फॉक्सकॉन कंपनी महाराष्ट्रातनं उचलून गुजरातला नेली. ते जाहीर केलं की फॉक्सकॉन गुजरातमध्ये येते, इलेक्शन जिंकल्या. ती फॉक्सकॉन कंपनी ना गुजरातमध्ये चालू झाली ना महाराष्ट्रात तिचा बट्ट्याबोळ करून ठेवला तो चुकेलाच. मुख्यमंत्री शिंदेने सांगितले आपल्याला महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प येणार आहे. दुर्दैवाने आता परिस्थिती अशी आहे की मोठा प्रकल्प सोडा, इथल्या मूळ कंपन्या ज्या काम करत होत्या चांगल्या पद्धतीने त्याच पळून जायला लागल्या. ही महाराष्ट्रासाठी लज्जास्पद गोष्ट आहे. कशा पद्धतीने शिंदे, फडणवीस आणि पवार, अजितदादा काम करतायत याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. स्थानिक लोकांचे रोजगार हिरावून घ्यायचे, त्यांच्या तोंडाला पानं पुसायची, ज्या उद्योग त्याच्यावर उभारलेले दुसरे उद्योग यांचे सगळे आर्थिक कणा मोडून टाकायचा आणि महाराष्ट्र खिळखिळ करून टाकायचा. अशी जी ही गुजरात पद्धतीची पॉलिसी आहे तिला हे महाराष्ट्राचं आत्ताचं सरकार मला असं वाटतं पूर्ण पाठबळ देत आहे. जर रस्तेच आपण लोकांना जाण्या येण्यासाठी देणार नसू, त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना धमकी देणाऱ्यांचा बंदोबस्त करणार नसू, तर कसला औद्योगिक विकास आपण महाराष्ट्राचा करणार? काल भारतातले एक महत्त्वाचे मंत्री नितीन गडकरी त्यांनी विदर्भाबाबत अतिशय सूचक गोष्टी बोलल्या की विदर्भात कोणी गुंतवणूक करायला तयार नाही, त्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. 2-5 हजार कोटी गुंतवायला कोणी तयार होत नाही. मोठ्या उद्योग समूहांना या बारीक बारीक गोष्टींसाठी निमंत्रित करायला किती वेळा आता करायचं असा प्रश्न पडलाय. याचा अर्थ विदर्भातही बलाढ्य नेते असूनही विदर्भाचा विकास होऊ शकणार नाही. याचाच अर्थ असा आहे की आपण औद्योगिकदृष्ट्या महाराष्ट्राला संपवायचा प्रयत्न करतोय. ही परिस्थिती पुढच्या काळात आणखी विचित्र पद्धतीने पुढे येणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला याला सामोरं जावं लागणार आहे. पुण्यासारख्या प्रगतिशील जिल्ह्याला आणि पुण्यासारख्या प्रगतिशील परिसराला जे औद्योगिक मोठं असं वरदान लाभलं होतं या उद्योगांमुळे, ते पुढच्या काळात कोसळायला सुरुवात होईल याच्याबद्दल खात्री बाळगा, कारण याची रचना, याचं षडयंत्र त्या पद्धतीने चालू झालं आहे. धन्यवाद.